नमस्कार, आज आपण उपवासासाठी गुळातील गोड रताळे कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण इथे सालटे काढून घेतलेले आहेत रताळ्याचे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे सगळे, एक एक करून सगळं धुवून घ्यायचं. इथे बारीक बारीक गोल चकल्या करून घ्यायच्या, सगळ्या रताळ्याच्या चकल्या करून घ्यायच्या, बारीक बारीक करायच्या म्हणजे लवकर परततात त्या. इथे एक एक करून सगळ्या रताळ्याच्या चकल्या करून घ्यायच्यात. हे बघा, सगळ्या रताळ्याच्या चकल्या करून घेतलेल्या आहे. इथे कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये चार चमचे तूप टाकून घेऊयात. तूप गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये त्या आपण चकल्या केलेल्या होत्या त्या सगळ्या टाकून घ्यायच्या. दोन मिनटं चांगलं हलवून घ्यायचं त्याला. त्यामध्ये नंतर गूळ टाकून घ्यायचा. इथे एक किलो रताळ्यासाठी अर्धा किलो गूळ वापरलेला आहे. हे बघा, सगळा गूळ टाकून घेतलेला आहे. सगळं एकत्र करून घ्यायचं जेणेकरून खाली लागणार नाही. आपल्याला यामध्ये पाणी बिलकुल टाकायचं नाही, हे गुळाचंच पाणी तयार होतं. हे पाहू शकता कसं पाणी तयार झालेलं आहे. का उलसक पण पाणी नाही टाकायचं त्यामध्ये. आपण नंतर झाकण ठेवून घेऊया, दहा मिनटं चांगलं परतून घेऊयात त्याला. हे बघा, आपल्या गुळातील गोड चकल्या तयार झाल्यात. आणि हे उपवासासाठी चालतं, कोणता उपवास असून द्या त्यासाठी चालतं हे. आता एका वाटीमध्ये काढून घेऊयात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. क कसा वाटला व्हिडिओ?